Marathwada Neta YouTube मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, एखाद्या घरात मौन व्रत धारण केलेलं असतं आणि चोर आलेले असतात आणि चोर आल्यानंतर कुणीच बोलायचं नाही. नेमकं अशी दुर्दैवी चित्र आज राज्यात निर्माण झालेलं आहे. पुन्हा लुटायचं, साताऱ्याला वाटायचं, त्या पद्धतीनं शासनाच्या तिजोरीत खडखडाट असताना सुद्धा हजारो कोटी रुपये लाडक्या बहिणीसाठी दिले जात आहेत. शेतकऱ्यांना केंद्र सरकार 6,000, राज्य सरकार 6,000 देत आहे. मोफत अन्नधान्य दिले जात आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये विकास कामाला खडखडाट सुरू आहे, निधी नाही. आणि जर असंच सुरू राहिलं तर मायबाप सरकारला जनता जनार्दन हे अजिबात माफ केल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्या पद्धतीनं दुर्दैवानं आपल्या राज्याची अवस्था आहे, लाईट फुकाट, लाईट बिल माफ, कर्ज माफ, शेतकऱ्यांना मोफत पैसे, पुन्हा त्याचबरोबर विद्यार्थिनींना मेडिकल, इंजिनिअरिंग, अहो जे खरोखर गरीब आहेत, ज्यांची अडचण आहे त्यांना द्या. यामुळं आज काय चित्र निर्माण झालं आहे तर शेतीमध्ये काम करायला माणसं मिळत नाहीत. आयंदी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे, ऐतखाऊ प्रवृत्ती वाढत चाललेली आहे आणि टॅक्स भरणाऱ्याकडनं मात्र छापे टाकून, दाब टाकून, रेड करून त्यांच्याकडनं टॅक्स घेतला जात आहे. परवा नीतिमूल्य आयोगाचे उपाध्यक्ष लातूर अर्बन बँकेच्या एका कार्यक्रमात बोलताना म्हणाले की जे मोठे मोठे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याकडनं सुद्धा टॅक्स हा घेतला गेला पाहिजे. अनेक नेते, अनेक अधिकारी हे आपला काळा पैसा पांढरा करण्यासाठी शेती घेतात आणि शेतीचं उपयोग म्हणजे उत्पन्न दाखवतात. अत्यंत भयावह अवस्था. आणि सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, जनाची नाही मनाची लाज वाटायला हवी. आरोग्य सुविधा द्यायला पाहिजे. आज आरोग्य सुविधेची सुद्धा अत्यंत दयनीय अवस्था आहे. त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या योजनेअंतर्गत घर भरो कुणाचं तरी अभियान चालू आहे. औषध खरेदीत घोटाळा होत आहे, कृषीमध्ये घोटाळा होत आहे. आणि अशा एका परिस्थितीत आज महाराष्ट्र एका प्रचंड प्रचंड आणि प्रचंड विदारक, आज लोक बोलत नाहीत, पण जेव्हा लोक या विरोधात आंदोलन करतील त्यावेळा मात्र देमाय धरणी ठाय झाल्याशिवाय राहणार नाही. काय लाडकी बहिणीची योजना कशासाठी द्यायचे, काय कामाला येतात, आणि आपणच म्हणायचं बचत गटाच्या माध्यमातून अमकं केलं तमकं केलं. नवा देश राज्य हे देशोधडीला लावायचं पाप विश्वस्त राज्यकर्ती सत्ताधारी आणि विरोधक करत आहेत. मित्र हो, या संदर्भात कोणाला काय वाटतंय निर्भयपणे बोला, कॉमेंट करा, प्रतिक्रिया द्या. आणि Marathwada Neta आवडत असेल की हे बंद झालं पाहिजे, मजुरं मिळाले पाहिजेत, लोकांना भाव योग्य मिळाला पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला बाजारपेठा ठप्प झालेल्या आहेत. आज अनेक दुकानदाराचे दुकानं निवाळ्या दिवाळखोरीत निघत आहे. तसं जर पाहिलं, उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळालाच पाहिजे म्हणत असताना कुठल्या व्यवसायात ती अवस्था आहे. फक्त 2-4 मोठे उद्योगपती जर सोडले तर आम जनता, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य व्यापारी आज प्रचंड आर्थिक दुष्टचक्रात सापडलेला आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये शासनाने या संदर्भात जागरूक होणं, विरोधकांनी जागरूक होणं आणि लोकहिताचे, लोककल्याणाचे, राष्ट्रभक्तीचे निर्णय घेणे गरजेचे आहेत. मित्र हो, याला अ पक्ष, ब पक्ष, क पक्ष असा आम्ही जिम्मेदार धरत नाही, तर सामूहिक जबाबदारी, फुकटेगिरी बंद झाली पाहिजे, आईत खाऊ पद्धती बंद झाल्या पाहिजेत, कष्ट मागेल त्याला काम आणि कामाप्रमाणे दाम मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या विहिरी देत आहे, मान्य आहे, तळे देत आहे, मान्य आहे. रोजगार हमीतून त्यांच्या शेतामध्ये वेगवेगळे कामं केले जावेत, पण त्यांना मोफत देण्याची पद्धत बंद व्हावी. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. मतासाठी राज्याची, देशाची पत घालू नका, एवढंच सांगावंसं वाटतं. पुन्हा एकदा विनंती, Marathwada Neta.
सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आवडत असेल तरच सबस्क्राईब करा, नसता सबस्क्राईब करू नका. कारण हा प्रश्न माझा एकट्याचा नाही, हा प्रश्न राज्याचा, देशाचा, आर्थिक अवस्थेचा आहे. आज विकास कामं ठप्प झालेली आहेत. सडकेच्या कामाला पैसा नाही, जलसिंचनाच्या कामाला पैसा नाही, medical, polytechnic, D pharmacy, B pharmacy मुलींच्या परीक्षाची फीस दिली जात नाही. अशा एका पद्धतीमध्ये देश मेला तर कोण जगेल आणि देश जगला तर कोण मरेल? म्हणून देश जगण्यासाठी नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, उद्धव ठाकरे असतील, या सर्वांनी गांभीर्यानं, शरद पवार असतील, यांनी गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे असं वाटतं. धन्यवाद.